Change default transition. Default transition कसं सेट करायचं आहे, त्याच्या काही इंटरनल सेटिंग्स आहेत त्या पण सांगणार आहे. याचा वापर करून तुमचं जे काम आहे तर ते टेन एक्स स्पीड त्याची होईल. ती जी सेटिंग आहे ती कोणती आहे दोनच मिनिटात सांगतो.
सो डिअर स्टुडंट, मी सिम्पल दोन क्लिप इथे फोटोज ॲड केलेत, एक असा आणि एक शॉर्ट व्हिडिओ आहे आणि एक क्लिप आहे. सिम्पल याच्यावरती आपल्याला एक ट्रान्झॅक्शन जर अप्लाय करायचं असेल, तुम्हाला इथे यायचं आहे आणि कंट्रोल डी जर तुम्ही प्रेस केलं तर इथे ऑटोमॅटिकली जे डिफॉल्ट ट्रान्झॅक्शन आहे तर ते इथे सेट होईल. पण आपल्याला जर ते सेट करायचं असेल, ऑटोमॅटिकली सेट होईल, पण आपल्याला जर प्रॉपर पाहिजे ते ट्रान्झॅक्शन जर सेट करायचं असेल, सिम्पल मी इफेक्टमध्ये जातो, ट्रान्झॅक् व्हिडिओ ट्रान्झॅक्शनमध्ये जातो आहे आणि कोणताही एक ट्रान्झॅक्शन जो आहे तर तो मी इथे राईट क्लिक करून select set selected as a default transition. जर मी इथे आलो आणि मी कंट्रोल डी केलं तर ते या पद्धतीने ट्रान्झॅक्शन असेल. आता त्याच्या व्यतिरिक्त याचा आपल्याला ड्युरेशन जर ॲडजस्ट करायचं असेल तर सिम्पल मी इथनंही करू शकतो सेंटर वगैरे आणि इथनंही ड्युरेशन ॲडजस्ट करू शकतो. पण हेही आपल्याला डिफॉल्ट हवं असेल तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, फाय एडिटमध्ये जायचं आहे, प्रेफरन्सेस अँड टाईमलाईन. थोडासा वेळ ते घेईल. See, look at this, video transition default duration इथे मी फिफ्टीन सेकंड करतो आहे, fifteen frame sorry, and okay करतो आहे. जर मी हे डिलीट केलं आणि इथे मी आलो टाईमलाईन घेऊन आणि कंट्रोल डी केलं तर हे शॉर्टमध्ये येऊन जाईल. सी लुक ॲट this. याच्यामुळे तुमच्या कामाची स्पीड जी आहे तर ती फास्ट होणार आहे.
जर तुम्हाला video editing चं पुस्तक हवं असेल तर ते तुम्हाला book dot pickintech dot in या वेबसाईटवरती ते मिळेल. सिम्पल बुकचा फॉर्मॅट जो आहे तर तो पी डी एफ फॉर्मॅट तुम्हाला मिळणार आहे. त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या मोबाईलवरती करू शकता किंवा डेस्कटॉपवरती. ते बुक वाचल्यानंतर तुम्ही एक बेस्ट व्हिडिओ एडिटर नक्की बनाल.